महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं नुकतंच झालेलं आयोजन वादात सापडलं असताना येत्या दिवसात महाराष्ट्र केसरीची नवी स्पर्धा कर्जत जामखेड इथं आयोजित केली जाणार आहे. आमदार रोहित पवार यांचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात होणारी कुस्ती स्पर्धा राजकारण विरहित असेल असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये एका पत्रकार परिषदेत आमदार रोहित पवार यांनी हे वक्तव्य केलं. रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली या नव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन कर्जत जामखेडमध्ये होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातलं हे गाव आहे.
आदरणीय पवार साहेबांचं नेहमी नेहमी हेच म्हणणं आलेलं आहे की काही करा पण राजकारणामध्ये खेळामध्ये राजकारण आणू नका. अहिल्यानगरमध्ये थोड्या दिवसांपूर्वी जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये राजकारण झालं असं अनेक लोकांचं त्या ठिकाणी मत आलं. टीव्हीवर सुद्धा आणि जे व्हिडिओ आपल्या सर्वांसमोर आले त्याच्यामध्ये सुद्धा पैलवानांवर अन्याय झालेला आपण सर्वांनी तिथं बघितला.